नमस्कार लोग संदेश, न्यूज स्वागत आहे विशेष बातमी बुधवारी सकाळी घडलेल्या टेम्पो ट्रॅव्हलर आगीच्या दुर्घटने मागे धक्कादायक माहिती समोर येते आहे ही नैसर्गिक दुर्घटना नसून चालकाने हेतू घडवून आणलेला कट असल्याचं स्पष्ट झालेलं आहे आपण घटनाक्रम पाहू शकतो बुधवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास हिंजवडी येथे कंपनीच्या कामगारांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हरला अचानक आग लागली दुर्घटनेत चार जणांचा जागीच मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाले बसमध्ये एकूण बारा कामगार होते आणि जखमींपैकी चालकाची प्रकृती गंभीर आहे तर हा अपघात नव्हे तर कट आहे चालक जनार्दन हंबारडीकर यांनी हेतुपुरस्सर हा प्रकार घडवून आणल्याचं उघड झालंय त्याने केमिकल आणून सीट खाली ठेवले एकेरी वाहतूक सुरू होताच गाडीत काळी पेटवून आग लावली केमिकलचा मोठा स्फोट होण्यापूर्वी तो वाहनाबाहेर उतरला होता त्याचा हेतू तीन सहकाऱ्यांना मारण्याचा होता कारण दिवाळीत पगार कापला गेला होता आणि सहकार्यांकडून त्याला वारंवार त्रास दिला जात होता हा अपघात नसून नियोजनबद्ध हत्या असल्याने पोलिसांनी अधिक तपास सुरू केलेला आहे साठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट प्लॅनिंग बाबत अजून सखोल आमच्याकडे इन्फॉर्मेशन नाही आहे इंट्रोगेशन मध्ये आम्हाला ते समजेल असं कोणी सांगा की दिवाळीमध्ये त्याला पैसे बोनस दिला गेला नव्हता राग होता ओनरचा राग होता किंवा काय म्हणजे कोणत्या रागात नाही याच नाही ओनर बद्दल राग बाबत अजून निश्चित असं काही समजलेलं नाहीये आहे ऑफिसी हे जे लोक तो जो रोज घेऊन जात होता यांचा आणि त्या आरोपीच जनार्दन अंबर्डीकर यांचे डिस्प्युट होते हे आम्हाला प्रायमरीली समजलेलं आहे आणि पगार जो पेंडिंग होता याबाबत आता फर्दर इन्व्हेस्टिगेशन आम्ही कंपनीच्या टीम करून अकाउंट ब्रांच करून करू आता तसं याच्यात हा जो जना याची काही पार्श्वभूमी आहे का कोणी गाडी किंवा काय नाही नाही याची पार्श्वभूमी नाही आहे काय मेंटली काय right, डिस्टर्ब uh, हो नाही आता सध्या तरी आम्हाला काय असं दिसून आलं ते व्हेरीफाय करून सांगतो ते नाही सांगितलं तर त्यांनी अचानक ब्रेक ब्रेक करून गाडी जी थांबवली आणि कटकनाकपेटी टाकली आग आगीचा पहिला भडका उडवल्यानंतर कॅच तयार झाला आणि मग ही पुढची घटना सगळी झालेली आहे सहा लोक काल रुबी हॉस्पिटलला ऍडमिट होते एक अत्यवस्थ होता डीप इंजुरीज ज्याला होत्या त्या सूर्य हॉस्पिटलला आहे आणि सर्व सेफ आहेत अंडर ट्रीटमेंट सर, आहे पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये काल फेज वन मध्ये जो टेम्पो ट्रॅव्हलर व्हिमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर या गाडीला अचानक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये चार लोकांचा मृत्यू झाला होता काही लोक जखमी होते त्या ऍक्सिडेंटल डेथचा उलगडा इंजोडी पोलीस स्टेशनने केलेला आहे यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन आंबेडकर वय चोपन्न वर्षे यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बिनिन सोल्यूशन स्वतःच्या ड्रायविंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंद्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंद्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून अ आगपेटी लावून त्याने तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे ज्या ब्लास्टमध्ये चार लोक हे मयत झालेले आहे यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे आरोपी मेडिकल कस्टडीमध्ये आहे तो इंज्युअर्ड आहे त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही करत आहोत आणि पुढील तपास हिंजवडी पोलीस करतात यामध्ये व्हेकल इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला खाली आणि काही ले ले, में ले काही मिळाले मिळाले इन्स्पेक्शन मध्ये कुठेही शॉर्ट सर्किट बद्दल त्यांच्याकडून पुष्टी झाली नाही किंवा गाडीचे जे पार्ट असतात त्याबद्दल फर्दर इन्व्हेस्टिगेशन मध्ये आणि इंट्रोगेशन मध्ये आम्ही ज्यावेळेस तपास केला आणि इतर विटनेसेस व्हेरीफाय केले त्यावेळेस कळलं की कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे जेव्हा बसमधून तो घेऊन जात होता रोज त्यांचे वाद होते दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात या बाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता या सगळ्या सगळ्या टेस्टिमनीवरून फर्दर इंट्रोगेशन मध्ये आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे सगळ्यांना नेमकं हे तपास सुरू आहे आता यामध्ये त्याचा प्राथमिक तीन ते चार लोकांवर जास्तीचा राग होता आता फर्दर इंट्रोगेशन मध्ये ही बाब निश्चित होईल त्यांचावले आहे ते बचावलेले आहेत मागे बसलेले जे चार आहेत त्यांचा मृत्यू झाला नाही त्याच्यामध्ये ते अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे जशी इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेस होईल आणि आम्हाला फर्दर रिपोर्ट्स येतील त्याच्यामध्ये आम्ही ते क्लिअर करू शकतो या सगळ्या घटनेला म्हणजे कुठे दिला त्यांनी त्याच्या डोक्यात या घटनेला त्यांनी हातपेटी जी आहे ती वारजेला स्वतःच्या घराच्या बाजूला एक पांढपुरी आहे तिथून विकत घेतली होती त्यानंतर पुणे शहरामधून हिंजवडीमध्ये आल्यानंतर फेज वनला जे तमन्ना सर्कल आहे त्यानंतर कंपनीच्या अलीकडे त्याचं त्याचं म्हणण्यानुसार त्याचा जो रोष होता तो असा होता की कंपनीच्या जवळ कंपनीत किंवा कंपनीच्या जवळ सदर घातपातचं गुन्ह्याचं कृत्य करायचं आहे आणि फेज मध्ये आल्यानंतर जिथं उतार आहे जिथे त्यांनी उडी मारल्यानंतर गाडी सरळ जाईल आणि वन वे आहे असं त्यांनी टोपोग्राफी बघितली आणि फेज वनच्या तमन्ना नंतर उत्तराकडे डसाड सिस्टीमकडे जाताना त्या ठिकाणी हे त्यांनी गुन्हा केलेला आहे